यांच्या माध्यमातून आज आम्ही गेली 10 वर्षापासून बसेस सोडत आहे. परंतु या बसेसमध्ये आमच्या दरवर्षाप्रमाणे 75 बसेस आज खूप चांगल्या पद्धतीने निघत आहेत. आज आणि उद्या या 2 दिवसामध्ये कोकणवासी असतील, तसेच पश्चिम महाराष्ट्र असेल, कोल्हापूर असेल, सातारा असेल, या सगळ्या प्रवासी चाकरमान्यांना आम्ही मोफत बस सोडलं आहे. त्याचबरोबर त्या प्रत्येकाला त्याच्या घरामध्ये गणेशोत्सवच्या साहित्यपूजन, गणपतीचे साहित्यपूजन असेल, म्हणजे गणपतीचे पूजन असेल, ते साहित्य आम्ही पूर्ण देत आहोत. आणि त्याच्यामध्ये सगळ्यांची एक नियोजित असं त्यांचा प्रवास होईल ही आमच्या आई जगदंबा चरणी प्रार्थना करतो.
खूप छान जबरदस्त नियोजन आहे साहेब. आणि आपलं हे नियोजन बघून खूप अक्षरशः आपल्याला खूप सारे कमेंट आलेले आहेत आणि खूप जणांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत आपल्याला. आपल्या लातूरवरनं, नाशिकवरनं, सगळ्या साईडने आपल्याला लोक कमेंट करत आहेत.
धन्यवाद.
आणि खूप छान कार्य आहे आपलं. प्रत्येकाचं नियोजन व्यवस्थित आणि प्रत्येक ठिकाणी
तिकडे त्या ॲडजस्ट करा ना, तिथल्या तिथे 2 बसेसमध्ये
प्रत्येक बसला आपण आपले भाजपाचे कार्यकर्ते व्यवस्थित नियोजन करत आहे.
तिकडच्या तुमच्या बसमधले सिंगल असेल,
प्रत्येकाला
64 कलाकारांना
एकाच तिकडून मग त्यांना ॲडजस्ट करा ना,
त्यांच्या सीट मिळवून देत आहे.
रंगरायाच्या रंगरंगोळी
आणि
दोघांना ॲडजस्ट करा ना.
या रंगरायाच्या आगमनासाठी प्रत्येक कोकणवासी असतो गणेश भक्त आपल्या प्रत्येक आवर्जून आपण प्रत्यक्ष भेटत असतात आणि त्याच्या भेटीची ओढ आपल्या सर्व कोकणवासींना लागत असते.
त्याला जाऊ दे ना गाडी. 15 गाडी जाऊ दे.
आणि खरंच महाराष्ट्रामध्ये पूर्ण संपूर्ण चर्चेत असते तो म्हणजे कोकणवासीची. आणि प्रत्येक कल्याणकरामधला प्रत्येक प्रवास सुखमय आणि सुखमय होण्यासाठी भारतीय जनता पार्टी याच्या वतीने आपण सुंदर अशा मोफत बस सेवा आपण इथे आयोजित करत आहोत.
कणकवलीसाठी कोणी एक प्रवासी कोणी असेल इथे जाण्याची इच्छुक असेल, त्याला तिकीट नसेल मिळाली, त्यासाठी एक तिकीट आहे माझ्याकडे कणकवलीसाठी.
एक किट या ठिकाणी प्रत्येकाला गिफ्ट, नारळ आणि हे किट दाखवा दादा. हे आपल्या प्रत्येक कुटुंबाला आपल्याकडून हे पूजेचं साहित्य, हो, पूजेचं साहित्य प्रत्येकाने म्हणजे प्रत्येकाला, प्रत्येक फॅमिलीला हे दिले जाते.
नमस्कार.
याच्यामध्ये बघा सगळं जे पूजा असते गणेशाची पहिली पूजा, त्याचं साहित्य या ठिकाणी आपले भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते मंडळी आणि आमदार गणपत शेठ गायकवाड साहेब, सुलभा वहिनी गायकवाड, वैभव शेठ गायकवाड, संजयजी मोरे, हे सगळे आयोजक मंडळी या ठिकाणी सर्वांचा असं एक स्टिकर लावलेला आहे. मी दादा खूप छान आपलं काम आहे, जबरदस्त सेवा आहे ही प्रत्येकाला. आता 75 गाड्या आहेत, म्हणजे किती कुटुंब आपण गावाला त्यांना न्यायची सोय केली का. लोकांना ट्रेनने जाण्यासाठी पण अवघड असतं, म्हणजे तिकीटं मिळत नाही, खूप बिकट कंडिशन आहे त्यांची, जायची सोय नाही त्यांची. आपण एवढी छान अशी सोय केली आहे प्रत्येकाची, खूप छान आहे कार्य. आणि जबरदस्त. चला, आपलं छान असा उपक्रम या ठिकाणी प्रत्येकाला हे गिफ्ट दिलं जातं.
त्याचप्रमाणे रत्नागिरीसाठी कोणी जर येणार असेल त्या 2
आणि असे किती कुटुंब आपल्याकडे ॲड झालेत?
आपल्याकडे एका बसमध्ये 40 प्रवासी जातात, अशा 75 बसेस आहेत.
सीट खाली आहे रत्नागिरीसाठी.
हो हो. आणि कुटुंब किती असतील तर इथं? 75 बस म्हटलं तर जवळपास
75 इंटू 40 3000 3200 लोक आहेत.
लोक आहेत. अरे वा, जबरदस्त. खूप छान अशी सुविधा आपले नियोजन आणि छान असं नियोजन आपल्या प्रत्येक बसवरती आपले माणसं ठेवलेली आहेत, जे आपले कार्यकर्ते आहेत, ते छान असं नियोजन त्यांनी केलंय आणि प्रत्येकाला
नक्की प्रत्येकाकडे दोन दोन बसची जबाबदारी दिली आहे. त्यांनी ती बस बसवण्यापासून ते नाही नाही हा पोहोचेपर्यंत त्यांचा फॉलोअप पण घेणार.
हा पोहोचेपर्यंत हा फॉलोअप घ्यायचा.
बस कशी काय ते सगळं त्यांच्याकडे, सगळं सगळं हा ती सगळी नियोजन कार्यकर्ते बघणार.
पुन्हा त्यांना पाण्याची सोय आहे, नाश्ता पण आहे. छान, वा वा वा, जबरदस्त जबरदस्त. मोरे साहेबांचं खरंच आभार आहे. 10वं वर्ष आहे, जवळपास 10 वर्ष झाले ही सेवा चालू आहे, अविरत सेवा चालू आहे. आणि गणेशाच्या कृपेने
तसंच आपल्या तिकिटावरती जो सीट नंबर असेल आपण प्रत्येकाने 1, 2 आणि 3, 4 नंबरची बस आपण इथं समोर लागलेली आहे.
काही आपल्याला कमी पडू शकत नाही.
कणकवली माटून आपण सर्वांनी जाऊन तिथं बसून घ्यायचं आहे.
हे लोक आलेले आहेत बघा इथे गिफ्टचे बॉक्स, पुन्हा प्रत्येकाचा इथे नारळ फोडून
पुन्हा एकदा आलेल्या सर्व गणेश भक्तांचे व या कल्याणकरांचे व सर्व कोकणवासियांचे आम्ही मनापासून सहर्ष स्वागत करू इच्छितो.
ते आमचे बंटी शेठ होते, बंटी शेठची तयारी झाली आहे चालू.
आजचा सण म्हटलं की आपण प्रत्येक जण कोकणात उत्साहाने आणि जल्लोषाने आपण जात असतो आणि या जल्लोषाने उत्साहाने जाण्यासाठी आपण तत्पर करत असतो की आपण पाहतो की आपल्या गणेश उत्सव कोकणात म्हटलं की आपण प्रत्येक कोकणकर त्या गणरायाचे दर्शन घेण्यासाठी आतुरता असतो आणि त्या गणरायाच्या दर्शनाची आतुरता आपण सर्वजण घेतच असतो.
गिफ्ट वाटण्यासाठी त्यांनी आयोजन केले आणि इथे हॉल बनवला आहे खास लोकांना. पाऊस जर आला तर पाऊस आला तर.
हेच आतुरता कमी करण्यासाठी भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने 75 बस मोफत सेवा आज या कल्याणकरमधून आपण निघणार आहोत.